नमस्कार, Swadanchi Maifal चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. वरण किंवा काही जण डाळ म्हणतात, तर ती बनवायची पारंपरिक पद्धत आणि त्यामागचे विज्ञान आणि अशा पद्धतीने शिजवलेल्या वरणाचे काय काय आरोग्यदायी फायदे आहेत हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर डाळ शिजत घालण्यापूर्वी ती स्वच्छ धुवून अर्धा ते 1 तास भिजत घालायला हवी. यामुळे त्यातील फायटिक ॲसिड कमी व्हायला मदत होते. फायटिक ॲसिडमुळे पदार्थातील मिनरल्स म्हणजे आयर्न, झिंक, मॅग्नेशियम इत्यादी शरीरात ॲब्झॉर्ब व्हायला प्रॉब्लेम येतो, म्हणून ते जेवढे कमी होईल तेवढे उत्तम. आता ही भिजलेली डाळ पुन्हा एकदा धुवून घेऊया. हे पाणी आपण झाडांना घालणार आहोत. ही डाळ आपण पितळेच्या भांड्यात गरम पाणी घालून शिजत ठेवत आहोत. पितळेच्या भांड्यात शिजवलेले पदार्थ खाल्ल्यामुळे आपले पचन सुधारते आणि प्रमेह म्हणजेच आपलं डायबिटीस नियंत्रणात राहतो. वरण शिजवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या या पितळेच्या भांड्याला खानदेशामध्ये बट किंवा बटलोई असे म्हणतात. आमच्या सासूबाईंकडून आम्हाला मिळालेली ही एक आरोग्यदायी भेटच आहे जणू. सुरुवातीला थोडे जास्त पाणी घालून मोठ्या गॅसवर उकळी आणायला हवी, म्हणजे ही जी मळी वर येते आहे ती काढून टाकता येते. ही मळी काढली की तरीसुद्धा यातले फायटिक ॲसिड कमी होते. शिवाय ही मळी आपले युरिक ॲसिड पण वाढवायचे काम करत असते, म्हणून ती जेवढी काढता येईल तेवढे उत्तम. आवश्यक वाटेल तेव्हा मध्ये मध्ये पुन्हा फक्त गरम पाणीच डाळीमध्ये घालावे, कारण थंड पाण्याने कुकिंग प्रोसेस मंदावते व डाळ मस्त मऊ अशी शिजत नाही. डाळीला फोडणी घालायची असल्यास डाळ अशी अर्धवट शिजलेली असतानाच घातली तर डाळ अजून चविष्ट होते. पितळी भांड्यात चिंच किंवा टोमॅटो घालून शिजवले तर त्याची केमिकल रिॲक्शन होऊन ते वरण आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते, म्हणून आंबट पदार्थ पितळी भांड्यांमध्ये शिजवू नये. डाळ बऱ्यापैकी शिजत आल्यावर त्यामध्ये मी रवी घालून घेत आहे, म्हणजे मध्ये मध्ये मी ते रवीनी घोटून घेणार आहे, यामुळे डाळ पटकन शिजते. हे पहा, डाळ चांगली शिजलेली आहे. यामध्ये आता मी हळद, हिंग व मीठ घालून घेते आहे. या डाळीला मी फोडणी घातलेली नाही, कारण आज ही उपवासाला बट्टीसोबत खाण्यासाठी आम्ही वापरणार आहोत. लहानपणी आमच्या आजोळी ही डाळ अशी शिजली की त्याचे वरण बनवण्याआधीच आम्ही त्यात थोडीशी शेंगदाणा चटणी व वरून तेल घालून पोळीसोबत खायचो. त्या डाळीची चवच काही न्यारी असायची. डाळीमध्ये घालायला मी 2 चिमूट हिंग, चमचाभर मीठ व 2 चिमूट हळद घेतलेली आहे. ती आता आपण डाळीमध्ये घालून घेऊया.
हे पहा, साधं वरण आता तयार आहे. चला जेवायला. कशी काय वाटली आजची पारंपरिक रेसिपी आणि त्यामागचं सायन्स? मग यापुढे अशाच पद्धतीने वरण बनवणार ना तुम्ही? आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. Swadanchi Maifal चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.